आवाज बागलाणचा.
सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी दिवसागणिक वाढतच आहे. यामुळं अतिक्रमण काढणं हा एकमेव उपाय असून अतिक्रमण काढून निष्पापांचे बळी वाचवावेत, वाहतूक कोंडी सुरळीत करावी या मागण्यांसाठी शहरातील युवकांनी राष्ट्रीय महामार्गावरील दोधेश्वर नाक्यावर चक्का जाम आंदोलन छेडले. यामुळं काही तास वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलनस्थळी आंदोलकांनी जेवणाचे डब्बे खात आंदोलन सुरूच ठेवल्यानं पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली. शुक्रवार दिनांक 23 रोजी सकाळी 12 वाजता सटाणा शहरातील सामाजिक कार्यकर्ते पंकज सोनवणे, मंगेश भामरे, मंगेश खैरनार, साई सावली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कोठावदे, अनिल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली ताहराबाद नाक्यावर चक्काजाम आंदोलनास प्रारंभ झाला. आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्गावर गाद्या, खाट, टेबल टाकून ठाण मांडले. परिणामी काही काळ महामार्ग ठप्प झाला. यामुळे महामार्गाच्या दुतर्फा वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली. सटाणा शहरातील मुख्य रस्त्यांचं काम पूर्णत्वास कधी? शहरातील ट्रॅफिक जामचा प्रश्न संपणार कधी? रस्त्यांच्या कामामुळे धुळीचं साम्राज्य संपणार कधी? असे अनेक प्रश्नाचे उत्तर देणार कोण आणि कधी? शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण निघणार कधी? सटाणा शहरवासी हो तुम्ही जागे होणार कधी? यासाठी पर्याय एकच, चक्काजाम आंदोलन असे फलक लावत घोषणाबाजी करत आंदोलनास प्रारंभ झाला. यावेळी सटाणा पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्यासोबत सटाणाचे प्रतिनिधी हिरालाल कापडणीस, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पवार हे उपस्थित होते. प्रत्यक्षात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित नसल्यानं काही वेळ तणाव निर्माण झाला होता. यावेळी आंदोलनकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. अखेरीस तहसीलदार कैलास चावडे यांनी दिनांक 9 जून रोजी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालय सटाणा इथं कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग नाशिक, मुख्याधिकारी सटाणा नगर परिषद, उपकार्यकारी अभियंता, पोलीस निरीक्षक, भूमी अभिलेख अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन अंतिम तोडगा काढण्याबाबत लेखी आश्वासन दिले. यानंतर महामार्गावरील चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आले. या चक्काजाम आंदोलनात पंकज सोनवणे, मंगेश खैरनार, मंगेश भामरे, अनिल सोनवणे, प्रशांत कोठावदे, योगेश सोनवणे, अब्दुल बोहरी, तुषार खैरनार, किरण मोरे, निखिल खैरनार, संभा सोनवणे, विशाल भामरे आदींसह परिसरातील व शहरातील नागरिकांनी सहभाग नोंदवला होता.